आता आलो शेळ्या या बाजारात आटपाडीत. बघूया आपण शेळ्याचे दर व त्यांची माहिती. चॅनल नवीन असं लाईक करायला, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळूमामा. आज बाळूमामा भंडारा उत्सवच्या सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा. चॅनल नवीन असं लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळूमामा. बघूया आपण आता शेळ्यांची दर व त्यांची माहिती. हे बघूया आपण आता पहिल्यांदा शिळी. आता हाय वाटवर बघूया जरा शिळी, जरा मस्त शिळी. किती आहे त्या? किती सांगते? किती झालं शिळीचं?
शेळी 15,000 रुपये सांगतो.
15,000 रुपये. का बाय का?
गेली साडी.
बघू जरा, दाखवा बघू जरा माग. शिळी आहे बघा शिळी. दाताला कशा आहे माऊली?
दाताला जुळले.
जुळले काय? किती वय आता आहे?
हे चौथा आहे.
चौथी आता जाय होय. 15,000 रुपये सांगते बघा. का बीप नाही काय?
नाही, गाब नाही गेली. करडू दूध आहे की, लिटरभर दूध आहे.
कास कास चांगले, दूध निघतंय काय? बर बर बर. 15,000 रुपये सांगते. दाताला कशा म्हणला?
जुळले.
जुळले काय? 15,000 रुपये. तरी गिरायकाला तुम्हाला मोर काय करून द्या ना का?
करून देऊया, इकडे तिकडे.
बर बर बर. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
8975242816.
नाव सांगा तुमचं.
धनाजी पांढरे.
गाव कुठलं?
कमलापूर.
कमलापूरचं आहे होय.
हा.
सांगोला तालुका.
हा.
हा, असं आहे बघा शिडी अशी आहे बघा. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. आजोबा दमून बसल्यात बघा आता, दमल्यात. किती आणली होती?
चार पाच आणली होती.
चार पाच आणली होती का? आता ही काय आहे?
पाट आहे, पाट.
पाठरू आहे होय. किती झालं पाठीचं होय?
4.5.
4,500 रुपये सांगते त्या पाठीचं. शिळीत किती सांगितलं या?
सात.
हा?
सात.
7,000 रुपये शिळी सांगते का बाय का शिळी?
नाही नाही, लागले.
आता भरवले वे. बरं बरं, आता भरवले बघा. 7,000 रुपये. शिळीत किती सांगितलं?
सात.
7,000 रुपये सांगते ते. गाव कुठलं काका?
पिंपरी माझ्या.
पिंपरी जाय वय.
माझ्या.
तुम्ही किती दिवस शहरात असं, किती पिढी आहे तुमची हे व्यापार करायचे?
आले एक दोन पिढ्या.
दोन तीन पिढ्या. तुम्हाला कळते असं तेव्हा शिळी केवढ्याला होती?
तेव्हा होती मग 9-10 रुपयाला, 15 रुपयाला.
बघा बाबा काय सांगते ते, तेव्हा शिळी 9-10 रुपयाला शिळी मिळत होती. आता काय मिळते? 10 रुपये चहा मिळतो का?
चहा पण देत नाही.
चहा सुद्धा येत नाही आहे नाही. बघा बघा, ते बाबा काय म्हणतात, तेव्हा आम्हाला कळत होतं तेव्हा शिळी 10 रुपयाला मिळत होती म्हणते ते बघा. बर बर बर.
आता महाग झाले, काय करायचं?
आता महाग झालं सगळं. आता कसं वाटतंय, पहिलं कसं होतं?
आता पहिलं, आता गोड वाटतंय.
आता गोड वाटतंय काय?
आता पाऊस नाही.
म्हातारी आहे का?
शिर्डी जाहिरातच आहे आता.
म्हातारी आहे का?
हा, आहे की.
म्हातारी.
तर.
आता शेळी इकडे पैसे म्हातारी देणार का तुमच्या पैसे?
दोघांना वाटून घ्यायचं.
हा, वाटून घ्या ना. म्हातारी भाकर द्यायला पुन्हा.
तिचा हिस्सा आहे ना.
हा हा हा. चहा करून दिलता ना सकाळी?
तर.
चहा पिऊन आलाय?
होय, होय.
बेस्ट बेस्ट. भाकरी करून ठेवली असं म्हातारी वाट बघत बसली असेल आता.
जेवायचं ना.
किती भाकरी खाता?
चार पाच.
अय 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 अय, आम्हाला एक भाकरी जात नाही, चार पाच भाकरी खाता.
तुझी हे केवढी, माझी केवढी.
लगा लगा, बघा मामा, आपली पिढी बघा, आपल्याला एक भाकरी झाली, चार पाच भाकरी खात म्हणते. म्हातारी दमून जात असेल की.
का?
भाकरी करायला.
तिला काय जमाय काय मर्यादा
मरे म्हणजे आमच्या म्हातारीला मारता का काय? बघा आता काय म्हणतात मामा, आपल्याला होतंय बघा आता मामाला चालायनंतर ये आल्या तर बघा ये. तेव्हा आमच्या पिढीत म्हणते 10 रुपयाला शिळी होते. आता तर बघा, तेव्हा दर कसं भारी होतं ना. आता 10,000 मिळून याला किंमत नाही म्हणते, तेव्हा 10 रुपयाला किंमत होते.
आता 10,000ला किंमत नाही.
10,000ला किंमत नाही. बघूया आपण आटपाडी शेळ्याचा दर व त्यांची माहिती. शिळे काय जरा इगळीत जाता बघा हिची जरा विचारा काका. काका, जात कुठली व्हायची?
जातीची हे आहे
कुठल्या जातीमध्ये मोडतंय?
हे याच्यामुळं मी बोलतोय या. काय मला बी नाही.
बर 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 लय हे वेगळं दिसतं म्हणून म्हटलं. किती सांगितलं शेळीचं?
हा?
शेळी किती सांगितलं?
15,000.
15,000 रुपये सांगते. मग गाव आहे का?
का बाई?
किती वय आता ये?
काय चौथी येत.
चौथी आता ज्या बघा, 15,000 रुपये सांगते ते बघा हे. काका, गाव कुठलं?
शिंगणापूर.
शिंगणापूरचं आहे होय. मोबाईल नंबर आहे का?
नाही.
बरं, नाव सांगा तुमचं.
महावीर करचे.
हा, असं आहे बघा, काका 15,000 रुपये सांगते ते. तरी गिरायकाला का मागं मोर इकडे तिकडे करून देणार का? हा, यांच्यापाशी काय मोबाईल नंबर नाही. अशा आहे बघा शेळी, ती जात वेगळी दिसते बघा. 15,000 रुपये सांगते ते. तरी बघूया आपण असंच आटपाड्या शेळ्यांचा बाजार व त्यांची माहिती. इकडे दोनशे नागिन आहे बघा शेळ्यांचं. बाबा, किती सांगितलं शेळ्यांचं? शेळ्यांचं किती सांगितलं?
सांगितलं दोन्ही 20,000.
दोन्हीच 20,000 सांगितलं होय. दाताला कशी आहे त्या? दाताला क्लिअर आहे त्या का?
क्लिअर आहे.
येताला किती वय आहे? यात यात किती वय आहे?
दोन दोन येत आहे.
दोन दोन येताचे येते बघा. दोन्हीचं 20,000 रुपये सांगते. का पाहिजे का?
नाही नाही का.
गाव नाही सडे का? हा, क्लिअर खरं बोलते मामा. 20,000 रुपये जोडी सांगते बघा. गाव कुठलं काका?
टिपेळी.
तालुका?
सांगोला, सांगोला.
सांगू. कुठलं गाव म्हणला?
टिपेळी.
तिपेळे, सांगोल तालुक्यात आहे होय. बेस्ट. मी सांगोल तालुक्यातलाच आहे हो. बार बार. नाव सांगा तुमचं.
रामचंद्र काचार नरळे.
नरळे. मोबाईल नंबर आहे का?
होय.
सांगा.
9420676024.
हा, नाव तुमचं?
रामचंद्र.
हा, असं आहे बघा हे. तरी गिरायकाला तर मागं मोर काय तर करून देणार का?
देणार की.
हा, या अशा आहेत बघा शेळ्या. तरी मोबाईल काकांनी नंबर सांगितलाय, कुणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बोकडा आहे बघा इथं. किती म्हणते जरा बघूया बाबा. बघा विचार. ओ काका, किती झालं बोकडाचं?
17,000 रुपये.
येतंय का?
17 येतोय म्हणजे काय?
ओ, किती झालं बोकडाचं?
27,000.
27,000 रुपये सांगतील बघा बोकडाचं. हे किती वर्षाचं आहे का?
हा, 1.5 वर्ष.
1.5 वर्षाचं आहे का? बेस्ट. 1.5 वर्षाचा आहे बघा. 27,000 रुपये सांगते. किती मागितले तुम्ही?
17,000 रुपये.
17,000 म्हणजे 10,000 रुपयाचा फरक पडतो बघा. व्यवहार चालू आहे यांचा. चालू आहे. गाव कुठलं काका?
करगणी.
करगणीच आहे होय. काय नाव सांगा जरा तुमचं.
दादा सरकार.
मोबाईल नंबर सांगा.
9970540714.
मोबाईल गिरायकाला मागं मोर काय करून देणार का?
होय, होय, होय.
हा, यांचा असा आहे बघा नंबर. तुला पाहिजे असेल तरी संपर्क करून बघू शकता. व्यवहार चालू आहे त्यांचा. तिकडे बी नागिन आहे बघा दोन, मस्त जाते बघा. बरा काय असं बिसला जरा अलीकडे जर चांगली. पलीकडे जावा बघा मामा जरा. हा, हाय हाय, बरे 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 आहे. बघू जरा. किती सांगितलं जोडीत? किती सांगितलं?
जोडीचं 25.
जोडीचं 25,000 रुपये सांगते ते बघा. हे किती वेळ येताल तरी अलीकडली? तिसरी येताची हे, दुसरी येताची आहे बघा शिळी एक तिसऱ्या येताचं. जोडीचं 25,000 रुपये सांगते. का कुठलं? पलूच आहे का? लवकर आला की. का उठला होता बाबा? का उठला होता? तीनला उठला होता का? मामीच्या वहिनी चहा बी करून दिला का नाही? बेस्ट. आता गेलो पैसे.
हा, द्यायचं का?
मोबाईल नंबर सांग जरा.
9730235313.
गिरायकाला तर मागं मोर काय तर करून देणार का?
देणार, देणार.
या पर्याय शेतकरी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे होय. असा आहे बघा याचा नंबर. तरी कोणाला पाहिजे तरी संपर्क करून बघू शकता. इकडं शिळी इली बघा आईला. तिला तीन पिल्ल झाले ते बघा आईला.
बघू शकता तीन पिल्ला आहे ती. का असं बिसाला बी मस्त आहे शिळी. काका, किती चांगली शिळी हो?
शिळी सांगा.
किती चांगली शिळी?
35,000.
35,000 रुपये सांगते. पिल्लं काय काय आहे ती?
पाट बोकाड आहे. दोन पाटीने बोकाड.
दोन पाटीन एक बोकाडा बघा. 35,000 रुपये सांगते. दाता बिताला कशी आहे?
दाताला
साईज आहे. किती वय आहे तरी अंदाजे? चौथी आता शिळी आहे बघा. 35,000 रुपये सांगते ते. दोन पाटी आणि एक बोकाडा आहे बघा. गाव कुठलं?
गाव जर जर जर.
झऱ्याच आहे वय. मोबाईल नंबर सांगा.
7499359511.
तरी मोबाईल गेला का तर मागं मोर का तिकडे तिकडे करून देणार का?
योग्य.
हा, सांगा, नाव सांगा तुमचं.
विलास गणपती येडगे.
असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू इकडे शिर्डी चांगले बघा, कासं बिसला चांगले शिर्डी. बघू जरा आपण मामाचे किती सांगते, शेतकरी आहेत काका किती म्हणतात काय जरा विचारूया आपण त्यांच्या संग. काका, किती चांगली शिळी घ्या. शिळी किती चांगले पैसे?
22.
22,000 रुपये सांगते बघा. कासा बिसाला मस्त आहे, बघू शकता शिळी 22,000. यात किती आहे हो?
पाचवा आहे वा.
पाचवं येताला पाचवी आहे बघा. 22,000 रुपये सांगते ते बघा. हे गाव आहे का आता?
हा, ये झाले की.
हे झाले का 22,000 रुपये? तरी किती आहे टायमिंग?
अजून 15 घेईल.
15 दिवस आहे 22. तरी व्यवहारला गेला का तर मागमोर करून देणार का?
होय होय.
नाव सांगा तुमचं.
बाबासाहेब गोविंद डुकरे.
गाव कुठलं?
आटपाडी.
आटपाडीतच आहे होय. किती किती सांगितलं?
तिथं 17 सांगितलं.
हिचं 17. ही बी याय झाली आहे ना? ही बी याय झाली बघा. हिचं बी हिचं 17,000 रुपये सांगते ते. तरी व्यवहारला गेला का तर मागं मोर करून देणार का?
होय, होय.
मोबाईल नंबर आहे का?
आहे की.
सांगा.
आता वाचता येत नाही.
बर बर बर, राहू द्या राहू द्या. मोबाईल नंबर काय काका बस. ए बाबा, किती सांगितलं जोडीचं? 12,500 रुपये सांगते. बोकडा आहे दोन्ही का पाड बोकडा आहे? बोकडा आहे दोन्ही बघा. 12,500. हे तिकडा बिकडा मस्त आहे. मार काय कपाळा बी तिकडा म्हणजे बोकडा हाय हाय बोकडा आहे. दावला दावला मार मार काय कपाळा तिकडा आहे.
हो, एक म्हटलं यातलं.
सांग, घेतलं घेता का? घ्या केवढं किती सांगेल तुम्ही?
12.5 म्हणले.
12,500 रुपये म्हणते. चालू व्यवहारांचा. किती मागणी मागाय तुम्ही? 11,000 रुपये म्हणते, म्हणजे 1,500 रुपये फरक पडतोय बघा. मग सांगा व्यवस्थित सांगा. 12 म्हणजे 500 रुपये फरक पडला भाई. 500 बघा. नाम पाहिजे कसं आहे? 11.75 घ्या म्हणताय. 11,750 रुपये. बघा बघा, होतंय का? अहो, 200-250 रुपये करू नका, लय लांब जातंय. चला, व्यवहार आता चालू द्या. गाव कुठलं का की माऊली? गाव कुठलं? बाळवणी जाय वय. बाळवणी आला गडी. चालतंय चालतंय. व्यवहार चालू आहे तर चालू आहे, चालू आहे व्यवहार. इकडे आपला सांगोलवाले आहे बघा, व्यवहार चालू आहे यांचा. ओ बाई, किती सांगितलं तुम्ही? तुम्ही किती सांगितलं? 27,000 रुपये सांगितलं बघा.
20ला मागितले बा.
हे व्यापाऱ्याचं 20,000 रुपये मागितले, 7,000 रुपयाचा फरक पडतो. त्यांचा व्यवहार चालू आहे. दोघं बी एकाच तालुक्यात आहे, त्यामुळे काय आता आपल्याला काय बोलायला सांगोल तालुक्यातलं. 21,000 रुपये.
26,000 द्या, 26,000.
26,000 रुपये म्हणते बघा.
काय असेल ते असेल.
मागा मागा शेवट थोड्यासाठी करू ना.
घट उठवायचं, घट उठवाय काय
आता घट गेलं पाण्यात भाऊ. तुमच्या देवीला घरच्या का बाहेरच्या? घरच्या देवीला का पाहिजे? मग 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 बोकड मापात आहे घ्या. चालू आहे वारांचा, चालू द्या बघू. असे नवनवीन बनण्यासाठी नामदेव गारेगारवाले चॅनलला लाईक करा, फॉलो करायला विसरायचं नाही. जय बाळा मामा.